जर त्यांची मुलं असती माझ्या बरोबर खेळायला. Thank you. आज बक्षी अंकल मला शाळेत सोडतायत. बाबांना ऑफिसला जायला उशीर झाला ना म्हणून. अंकल खूप स्वीट आहेत. आंटी तर फारच बिझी असतात आणि अंकल घरूनच काम करतात. त्यांचं घर पण किती छान आहे. कितीतरी छान छान खेळणी सुद्धा आहेत. Wow, unicorn.
तुला हवं तर घे. तू आईला सांगू शकतेस की हे मी दिलं किंवा तिला सांगूच नकोस.
नको ती भाग कोणती?
कोणती सांगा बरं.
तुम्ही सांगा, कोणा कोणाला माहिती आहे? सांग.
सांग. चेस. आणि दुसरी जागा?
दोन पायाच्या आतली जागा, मागची जागा, हे कोणाला स्पर्श करू द्यायचा नाही.
आणि झाला कोणी करत असेल?
करत असेल तर आपल्या आईला सांगायचं. आपली सगळ्यात जवळची कोण व्यक्ती आहे? आई. आई आहे की नाही? ते आईला सांगायचं. आईला किंवा आजीला, कोणी जरी करत असेल, सर करत असतील, शाळेतले शिक्षक करत असतील, तुमचे काका, तुमचा मोठा भाऊ, तुमचा कोणी आजोबा, कोणीही पण असू दे, शेजारचे काका, किंवा आपण दुकानात गेलो चॉकलेट आणायला, दुकानदार काय म्हणते, "ये ग तुला आधी तुला एक चॉकलेट देतो मी." दुकानदार पण तसं करू शकते ना आपल्यासोबत. तसं तर कोणाचंच ऐकायचं नाही. आणि जरी झालं, जरी त्यानं आपल्याला बॅड टच केला इथं इथं कुठं पण, आपल्या दोन पायाच्या आत जरी, तर काय करायचं? चिरकता येते ना सगळ्यांना?
अगोदर ओरडायचं.
ओरडा बरं.
ओरडून दाखवा.
ओरडा.
असं मोठ्यानं आवाज करायचा की आपण म्हणजे त्या पुढच्याला लक्षात आलं पाहिजे की ह्या प्रतिकार करायला आपल्याला किंवा ह्याला सांगता येते, ह्याला बोलता येते.
हा, ह्या प्रतिकार करायल्यात आणि ह्या मुली गप्प बसणाऱ्या नाही आहेत म्हणून. आता तुम्ही काय शिकला? मॅडमनी तुम्हाला कराटे शिकवले ना, तसे कराटे मारायचे त्याला. मारायचे की नाही? तसं ओरडायचं आणि.